सेवा देणं, कारण की मी ज्या परिसरातून आले तिथं मेडिकल फील्ड जास्त डेव्हलप नाही आहे. इथं छोट्या मोठ्या आजारासाठी पण ह्या भागातून बाहेर जावं लागतं. तर
सम्राट अशोक शिक्षण संकुलात बालपणापासून शिक्षण घेतलेली अल्फिया मुस्तफा पठाण या विद्यार्थिनीने नीट 2024 परीक्षेत 720 पैकी 617 गुण मिळवून उत्तुंग यश पहिल्याच प्रयत्नात संपादन केले. ही विद्यार्थिनी शासकीय महाविद्यालयातून पुढील MBBS शिक्षणासाठी पात्र ठरली. अतिशय गरीब परिस्थितीत या विद्यार्थिनीने यश संपादन केले आहे. नीट या परीक्षेकरिता रमेश सुतकर, संस्थापक अध्यक्ष, सम्राट अशोक मंडळ सोलापूर आणि ॲडव्होकेट अशोक ताजणे यांनी मार्गदर्शन केले, तर ज्येष्ठ विधिज्ञ, मुंबई उच्च न्यायालय यांनी अर्थसहाय्य केले. अल्फिया यशोधरा ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असून बोर्ड परीक्षा व नीट परीक्षेकरिता प्राध्यापक पंकज सुतकर, मीनाक्षी कलशेट्टी, सुहास उडानशिव, शशिकांत मोहिते, मोनिका काळे यांनी सखोल मार्गदर्शन केले. विजापूर नाका येथील झोपडपट्टी क्रमांक 2 येथे अल्फिया पठाण राहण्यास आहे. अल्फियाची आई कपड्याच्या दुकानात कामाला आहे, तर अल्फियाचे वडील हे भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. भाड्याच्या घरात राहून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्फियाने यश संपादित केले. या यशामुळे सर्व स्तरातून अल्फियाचे कौतुक होत आहे. मी गिरीश गोस्की, निवेदक, lokprahar news channel. आजच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकतंच सोलापुरात आणि भारतात निवडणूक पार पडली. सांगायचा मुद्दा हाच की सोलापुरातून देखील एक महिला जिद्दीने, मेहनतीने, स्वकष्टाने, कोणत्याही गोष्टीत म्हणजे मागे न राहता ती निवडणुकीत मोठ्या फरकाने विजय संपादन केली आहे. खरंच ह्या महिलांना, ह्या मुलींना म्हणजे जितकं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आजच्या या कार्यक्रमात अशाच सोलापुरातल्या एका मुलीशी आपण गप्पा मारणार आहोत की जिनं नुकतंच नीट एक्झाममध्ये अत्यंत गरीब परिस्थितीतून तिनं म्हणजे आपल्या कुटुंबासोबत राहून, तिची आई एका कपड्याच्या दुकानात काम करणारी आणि तिचे वडील भाजी विक्रेता असं असून देखील, तिची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असून देखील तिनं मोठ्या जिद्दीने आणि आपल्या कौशल्याच्या जोराने तिनं ह्या नीट परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं आहे. त्यासाठीच आपण आज तिच्याशी गप्पा मारूयात. नमस्कार अल्फिया, या विशेष कार्यक्रमात तुझं मनापासून स्वागत.
प्रथम तुला तुला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल lokpraharnews चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आमच्या दर्शकांना आपला अल्प परिचय करते.
माझे नाव अल्फिया. मी यंदा झालेल्या नीट परीक्षेमध्ये सहभागी घेतले होते आणि मला 720 पैकी 617 गुण मिळाले.
इकडे.
अजून?
नीट एक्झाम म्हणजे नीट परीक्षा नेमकं काय?
नीट एक्झाम म्हणजे National Eligibility cum Entrance Test. ही एक्झाम MBBS व BMS इतर म्हणजे मेडिकल फील्डमध्ये जाण्यासाठी, डॉक्टर होण्यासाठी ही एक्झाम पार पाडावी लागते. इयत्ता 12वीनंतर ही एक्झाम असते. ह्या एक्झाममध्ये देशभरातील अनेक विद्यार्थी सहभागी होतात. ह्या वर्षात करीबन 23 लॅक्स स्टुडंट सहभागी घेतले होते. आणि मेडिकल सीट ही विदिन 1 लॅक्स आहेत.
बर, अच्छा. मग ह्या एक्झामची तयारी कशी केलात, म्हणजे रणनीती काय होती?
ही एक्झामसाठी तीन विषय असतात, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. ह्या तिन्ही विषयामध्ये म्हणजे तिन्ही विषय खूप महत्त्वाचे असतात. असं नाही की कोणतेही दोन विषय स्ट्रॉंग असून एक विषयाचा अभ्यास नाही केला तरी पण ही एक्झाम पार पडते, असं नाही. तिन्ही विषयामध्ये इक्वल म्हणजे आपलं लक्ष असायला पाहिजे.
अच्छा. आणि ह्या नीट एक्झाममध्ये पहिल्याच टप्प्यात म्हणजे तुम्ही म्हणजे हा यश संपादन केलात असं ऐकलंय. याबद्दल म्हणजे काय वाटतंय?
मला ही एक्झाम पहिल्याच अटेम्प्टमध्ये पार करायची होती आणि माझ्यासाठी पहिला आणि लास्ट हा चान्स होता. खूप कठीण, खूप म्हणजे प्रयत्नानंतर हा एक चान्स भेटला मला आणि मला ह्या चान्सेसमध्येच नीट क्रॅक करायचं होतं.
बरं. कॉलेजच्या इतर परीक्षा आणि घरचं काम वगैरे ह्याच्यात कसं तुम्ही संतुलित म्हणजे बॅलन्स कसं केलं?
माझं 12वीपर्यंतचं शिक्षण कॉलेजमध्येच झालं. कोणतेही कोचिंग नाही लावले होते. यशोधरा ज्युनियर कॉलेजमध्ये.
बरं बरं
तिथंच सगळं म्हणजे व्यवस्थित घेत होते. कोचिंगची कधी गरज वाटली नाही.
हं, हं.
12वीपर्यंत स्टेट बोर्डचाच अभ्यास केले, पण नीटसाठी NCERT based असतो, पण मी स्टेट बोर्डचंच केले होते.
हं, हं.
आणि राहिलं घरचं काम, तर ते आई कधी जास्त लावले नाही. ती त्याचं स्वप्न होतं की मला डॉक्टर बनवायचं आहे. ती म्हणत होती की तू फक्त अभ्यासावर लक्ष दे, घरातलं सगळं काम मी करणार, तुला काही घरातली जिम्मेदारी देणार नाही.
अच्छा, छान. आपल्यात म्हणजे स्ट्रॉंग पॉईंट कुठले आणि वीक पॉईंट कुठले आणि त्यातलं सामना कसे केलात तसेच तुम्ही?
सगळं स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे शिकवलेलं लवकर समजतंय आणि जे ठरवते ते त्याच दिवशी पूर्ण करते.
बर.
म्हणजे आज ठरवले की ह्या विषयाचे एवढे क्वेश्चन सॉल्व करायचे, बायोचे एवढं रिव्हिजन करायचं, तर ते त्याच दिवशी करत होते, दुसऱ्या दिवशीवर ठेवत नव्हते.
बर.
आणि वीक पॉईंट म्हणले तर म्हणजे काही काही असे म्हणजे टॉपिक्स असतात की ते लवकर म्हणजे समजत नाही.
अच्छा.
किती प्रयत्न करू दे ते समजतच नाही. मग त्याच्यावर अजून जास्त जोर दिले.
बर. बर.
सेपरेट टाईम त्याच टॉपिकसाठी काढले आणि त्याच टॉपिकला रिवाईज म्हणजे खूप वेळा केलं.
बर. अच्छा.
टीचरांची मदत घेतली, डाऊट सेशन अटेम्प्ट केले.
ह्या ह्याच्यात म्हणजे शिक्षकांचं तुम्ही मदत म्हणजे घेतलं म्हणता, कोणाचं अनमोल मार्गदर्शन लाभलं तुम्हाला?
आमच्या कॉलेजचे शिक्षक पंकज सुतकर सर, त्यांनी खूप मदत केली आणि मुख्याध्यापक देखील सुबोध सुतकर सर.
बर. बर. अच्छा.
पंकज सरांचं नेहमी मार्गदर्शन असायचं.
अच्छा.
ते नेहमी माझ्या प्रत्येक स्टेपवरती मला गाईड करायचे.
वा.
प्रत्येक मॉक टेस्टनंतर त्यांना मार्क्स सांगायचे आणि अजून त्यात काय भर करता येईल, अजून किती मार्क्स वाढवता येईल, कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स वाढवता येईल, किती रँक अजून पुढे जाईल, हे ते नेहमी मला मदत करायचे, नेहमी गाईड करायचे.
बर. बर. या व्यतिरिक्त अजून कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
अजून म्हणजे बाकीचे खूप शिक्षक आहेत ज्यांचं मार्गदर्शन राहिलं.
अच्छा.
सगळे शिक्षक मला नेहमी मदत केले.
सगळ्यांनीच मदत केली.
हां.
बर. अच्छा. आता हा एक्झाम दिलात नीट एक्झाम म्हणजे कशासाठी किंवा काय होण्यासाठी?
डॉक्टर होण्यासाठी ही एक्झाम दिली.
बर बर.
मला 8वी 9वीपासूनच माझं स्वप्न होतं की डॉक्टर व्हायचं आहे.
वा.
काही देखील होऊ दे, मला या एक्झामबद्दल अगोदर माहीत देखील नव्हतं.
अच्छा.
आठवीमध्ये काय तर 8वी 9वीमध्ये कळालं की डॉक्टर होण्यासाठी ही एक्झाम द्यावी लागते. तर मी एक्झामची तेव्हाच ठरवले की आता काही नाही, आता ह्याच एक्झामची तयारी करायची. मग सगळ्या शिक्षकांना विचारले, त्यांनी मला सांगितलं की हा 10वीनंतर सायन्स साईड घ्यावं लागतं, त्यामध्ये PCB group घ्यावा लागतो आणि 3 सब्जेक्ट असतात, एवढे मार्क्सची एक्झाम असते, ह्या सब्जेक्टचे एवढे मार्क्स असतात, हे तेव्हा त्यांनी गाईड केलं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. डॉक्टर झाल्यानंतर मग काय उद्देश असेल? सेवा देणं का इन्कम सोर्स?
सेवा देणं, कारण की मी ज्या परिसरातून आले तिथं मेडिकल फील्ड जास्त डेव्हलप नाही आहे.
बरोबर.
इथं छोट्या मोठ्या आजारासाठी पण ह्या भागातून बाहेर जावं लागतं.
हं, हं, हं.
तर इथं सगळ्यांची परिस्थिती बघूनच थोडंफार वाईट वाटतं.
अच्छा, म्हणून तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे. खूपच छान. बरं, कोणता विद्यार्थी हा नीट एक्झाम देऊ शकतो, म्हणजे कॅपेबल म्हणजे?
त्याला 12th pass पाहिजे सायन्स साईडवरून आणि PCB group असायला पाहिजे 12th साईड.
बर. बर. अच्छा, म्हणजे सायन्स कंपल्सरी पाहिजे.
हां, सायन्स साईड.
बर. अच्छा.
पुढील वर्षी जे विद्यार्थी बसतील या नीट एक्झामला, मग त्यांच्यासाठी काय सल्ला देणार आपण?
त्यांना एवढंच म्हणायचं आहे की फक्त अभ्यास खूप करा आणि खूप कॉम्पिटिशन वाढलं आहे. म्हणजे जवळपास ह्या वर्षी 23,33,000 जण काहीतरी एक्झाम दिले होते आणि दरवर्षी संख्या वाढतच चालली आहे. तुमच्या टाईमला असं पण होऊ शकतं की 25 लाख देऊ शकेल आणि सीट्स खूप कमी आहेत, तर घाबरून जाऊ नका, होऊन जाईल. फक्त जे आज ठरवलं आहे ते आजच करा, दुसऱ्या दिवशीवरती अवलंबून राहू नका.
अच्छा, खूपच सुंदर, अगदी छान तुम्ही माहिती सांगितलात आणि पुन्हा एकदा lokpraharnews चॅनलच्या वतीने आणि समस्त सोलापूरकरांच्या वतीने आपल्याला भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.